Hello everyone, welcome back to OO Academy Pune. BMC exam 2025ची exam date declare झालेली आहे. त्यामध्ये आपले सिव्हिलचे पद आहे कनिष्ठ अभियंता आणि दुय्यम अभियंता. त्याबद्दल आता आपण माहिती जाणून घेणार आहोत. OO अकॅडमीमध्ये BMC 2025ची फास्ट बॅच स्टार्ट झालेली आहे. त्यासाठी फीस आहे तुम्हाला 555 रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण फास्ट बॅच भेटणार आहे. आणि त्यासाठी बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकाचे विश्लेषण, सर्व features, record lectures, test series, e books, notes, video download सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतो. आपल्याला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा मोबाईल क्रमांक आहे 8010457760. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि बॅच परचेस करू शकता. तसंच अकॅडमीमध्ये नागपूर मनपा 2025ची बॅच, नवीन बॅच स्टुडंट स्टार्ट झालेली आहे. त्यासाठी आपले सिव्हिलचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि बॅच तुम्हाला 50% ऑफ आहे. बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला अकॅडमीचा मोबाईल नंबर आहे 801077457760. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि बॅच परचेस करा. तसंच आपण आता बघणार आहोत जी बृहन्मुंबई महानगरपालिका आपली BMCची एक्झाम डेट काल डिक्लेअर झालेली आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. दुय्यम अभियंता इलेक्ट्रिकल व मेकॅनिकल याचा 9 फेबला पेपर आहे. तसंच कनिष्ठ अभियंता इलेक्ट्रिकल मेकॅनिकलचा 2 मार्चला पेपर आहे. आणि आपलं सिव्हिलच्या कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे जे कनिष्ठ अभियंता स्थापत्याच्या आपला 3 व 8 मार्चला पेपर आहे. 3 व 8 म्हणजे 3 मार्चला पण आणि 8 मार्चला दोन्ही तारखेला पेपर होणार आहे, कारण की डिग्री आणि डिप्लोमा दोन्ही प्रकारचे विद्यार्थी ह्या एक्झाम मध्ये आहेत. आणि दुय्यम अभियंता स्थापत्य मधलं म्हणजे आपलं सब इंजिनियरचा पेपर आहे, 9 मार्च 2025ला पेपर होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.